व्यवस्थेच्या दृष्टीनं आज ही स्त्री शूद्र आहे. व्यवस्थेच्या दृष्टीनं आज ही स्त्री द्विज आहे. आपण खूप शिकलोय, विज्ञानाच्या गप्पा मारतोय आपण. मी एम ए एम ए इंग्लिश केलोय आणि माझी मुलगी एम बी बी एस झाली आहे, कौतुक आहे. जेव्हा मी सुपर मार्केटमध्ये जातो, आपल्याला सगळ्याला रिलेट होईल ते, सुपर मार्केटमध्ये जाताना फॅमिली पॅक घेतो आपण विस्परच्या वगैरे, त्याला मोठे बॉक्स यायला जातात. आता मेडिकलवाले ही काळ्या कॅरीबॅगमध्ये देत नाहीत, ओपनली पुढे ठेवतात. आपण ते स्वीकारलंय. हा बदल आहे, हा विज्ञानाचा बदल आहे. तरीही तरीही गणपतीच्या वेळी अथर्व शीर्ष वाचताना आपल्याला नेमकं पाळी आडवी येते. ही एकदम खाजगी बाब आहे स्त्रीची. त्या पंडिताला कसं काय कळतं? आपण गुगल काढतो, जर लिंगायत बहुसंख्य असतील तर आपण गुगल काढतो. लग्नात आपले धार्मिक सोहळे होतात, आपण वरदशंकर घालतो. त्यावेळी घरातली नवरी असेल ती तर नवीन येणारच आहे, करवली असेल इकडची तिकडची करवली असेल, कुणी ना कुणी कुणी ना कुणी त्या ग्रुपमधल्या एखाद्या बाईला एखाद्या माईला जर पिरियड्स आले असतील तर स्वामी सांगतो बॅड भ्याड या दिना मुंदाकरी. हे कुठून येत आहे? बसवण्णांनी बाराव्या शतकात हे सगळं नाकारलं होतं. बसवण्णा काळाचे किती पुढे आहेत. डॉक्टर मॅडम आहेत ते डीएनएच्या गोष्टी करतात, अवयवदानाच्या गोष्टी करतात. म्हणजे किडनी कुणाचा आहे हे घेणं देणं नाही. माझी किडनी खराब झाली तर मला माझी मिसेस किडनी देऊ शकते, माझी आई किडनी देऊ शकते, माझी बहीण किडनी देऊ शकते, माझी मुलगी किडनी देऊ शकते, किंवा माझ्या नात्यातले किंवा माझं रक्तगट ज्याच्याशी जोडलं जाईल ती महिला किंवा जे कोणी आहेत ते त्यांची किडनी मला चालू शकते. मेल्यानंतर सहा अवयव आपण कुणाच्याही कुणाला ट्रान्सप्लांट करू शकतो. इथे विज्ञान भेदभाव करत नाहीये. आपण मात्र पुन्हा ते सांगतो, ह्यांमगळ बाजू कुंडरसू. ह्या सगळ्या गोष्टी बसवण्णांनी नाकारल्या होत्या. देवरदासमा यांचंच वचन आहे, गड्ಡ ಮೀಸೆ ಬಂದರೆ ಗಂಡೆಂಬರು, ಮಲೆ ಮುಡಿ ಬಂದರೆ ಹೆಣ್ಣೆಂಬರು. छाती पुढे आली की स्त्री म्हणतात, दाढी मिशा आल्या तर त्याला पुरुष म्हणतात. आत असलेलं जे जीव आहे आत्मा, ಅದು ಹೆಣ್ಣು ಅಲ್ಲ ಗಂಡು ಅಲ್ಲ. माझी मिसेस जेव्हा कॅरी ऑन होती, माझा मुलगा जेव्हा मला पहिल्यांदा भेटला, एक ठिपका होता तो. सोनोग्राफीमध्ये एवढंच एक डॉट दिसाय दिसायचं. आम्हाला माहित नव्हतं की हे बाळ पोरगा आहे की पोरगी आहे. मग त्या बाळाची माझी पहिल्यांदा ओळख झाली होती एक ठिपक्याच्या रूपानं. आपण जर ठिपका म्हणून त्याला स्वीकारला असेल, ते जन्माला आल्यानंतर मात्र ती मुलगी होते, ती दुय्यम होते, ती कोटमनी दिल्या घरी जाणारी होते.
ह्या सगळ्या गोष्टी महात्मा बसवण्णांनी नाकारल्या होत्या. आपण पोळी जेवत असलो तरी भावाच्या ताटामध्ये वाढल्या जाणाऱ्या पोळीवर तूप जास्त टाकलं जायचं, इदन कोटमनी होय खेळे की म्हणून. माझी आजी तसं करायची. माझ्या आजीला पाच मुली होत्या आणि चार मुलं होती, आणि चार मुलं म्हणजे माझे वडील आणि काका सगळे उंडगे होते. आमच्या आत्या मात्र मरतुकड्या होत्या, आत्ता मरेल की थोड्या वेळानं मरेल अशी अवस्था होती. ते प्रत्येक ताटामध्ये असं बायस व्हायचं. आता आपण तेही स्वीकारलंय. आपण दोन मुलीवर थांबलोय, आपण एका मुलीवर थांबलोय. आता असं कोण म्हणू शकत नाही की ही दिल्याघरी झाली. माझं इंटरेस्ट पण तेच आहे, माझी इन्व्हेस्टमेंट तीच आहे, माझं स्वतःचं माझं भविष्यही तीच आहे. माझ्या सगळ्या गोष्टी आगू ओ ती मुलगीच आहे. आता तो भेदभाव मी करत नाही आहे, ठीक आहे. परंतु पुन्हा जिथं देव आला, जिथं धर्म आलं, जिथं पूजा आली, जिथं क्रियाकांड आले, कर्मकांड आले, जिथं गुरुजी आले, जिथं स्वामी आला, तिथं मात्र ती फक्त आणि फक्त स्त्री राहते. स्त्रीत्व नाकारत असताना सिद्धरामेश्वरांनी सांगितलं, हेಣ್ಣು ಹೆಣ್ಣಲ್ಲ, ಹೆಣ್ಣು साक्षात कपिल सिद्ध मल्लिकार्जुन. ते वचन असं आहे, हेಣ್ಣು ಹೆಣ್ಣಲ್ಲ, ಹೆಣ್ಣು मायेअಲ್ಲ, ಹೆಣ್ಣು रक्कसी अಲ್ಲ. त्यावेळी बाराव्या शतकात असं सांगत होती की स्त्री म्हणजे माया आहे. स्त्री वेदामध्ये त्या गोष्टी आहेत. जी व्यवस्था आपण स्वीकारली, चातुर्वर्ण व्यवस्थेची आपली रचना आहे, काश्मीरपासून ते खाली कन्याकुमारीपर्यंत, इकडे कच्छच्या रणापासून ते कामाख्या देवीपर्यंत आपण रुद्रपूजा लावली असेल, त्यामध्ये एक ऋचा आहे, मला रुद्रपाठ आहे. भरतवर्षे भरत भरतखंडे मेरू दक्षिण दिग्भागे श्रीशैलश्च पश्चिम प्रदेशे, त्या प्रदेशात आपण राहतो. ही भूमी त्या प्रदेशात आहे. ह्या सगळ्या प्रदेशामध्ये हेಣ್ಣು ही मोह आहे, माया आहे, नरका द्वार होतं. शरणांनी ते नाकारलं. मातृदेवो भव, आई देव आहेच, नाही कुणी म्हणत नाही, पण इतर महिलांचं काय? बसवण्णांनी या प्रश्नाचं उत्तर दिलं. बसवण्णा म्हणतात, या आयुष्यात असणारी प्रत्येक महिला ही देव आहे. हेಣ್ಣು साक्षात कपिल सिद्ध मल्लिकार्जुना, सिद्धरामेश्वरांचं वचन आहे. ते वचन आणखी विस्तारानं सांगत असताना महात्मा बसवण्णांनी, मी जी सुरुवातीलाच खेद व्यक्त केला, ऐनवेळी देवाच्या वेळी मात्र आपल्याला पिरियड्स आठवतात, त्याच्या स्त्रीत्वाचा अपमान होतो. बसवण्णांनी ती पंचसूतकं नाकारली होती. पंचसूतकं कोणती होती? त्यात तर पुन्हा तेच सूतक आहेत जे थेट स्त्रीशी रिलेट रिलेट होतात. पहिलं सूतक आहे जनन सूतक, दुसरं रजसूतक. पिरियड झाल्यानंतर विटाळ पाळतो आपण, ते नाही म्हटलं बसवण्णांनी. जनन सूतक, जन्म तर हा सृजन आहे, नव्या जन्म, बाळाचा जन्म आहे, नवीन जीव तुम्ही जन्माला घातलेला आहे, ते सूतक कसं राहील? आपण विज्ञानाच्या गप्पा मारतो. दोन हजार पंचवीस मध्येही गावात कोणीतरी गेलं असेल, आपण त्याचं क्रियाकर्म करतो आणि थेट बाथरूम गाठतो, मण्णी गोई बंदिदा म्हणतो.
हा सगळा प्रकार बसवण्णांनी नाकारला होता. ही अंधश्रद्धा आहे, हा थुतांड आहे, हा पाखंड आहे. मी पत्रकार असल्यामुळं त्या गोष्टी सरळ आणि म्हणजे रॅपर वगैरे गुंडाळून असं गुडी गुडी न बोलता थेट बोलतो. पंचसुतक शरणांनी नाकारली, बसवण्णांनी नाकारली, रजसूतक नाकारलं, जननसूतक नाकारलं, मरणसूतक नाकारलं, उच्छिष्ट सूतक, जाती सूतक ही पाच सूतकं नाकारली होती. हे सूतक नाकारत असताना आजही आपण दोन हजार म्हणजे एकवीस पलटी मारलं तरी बाराव्या शतकात बसवण्णांनी हे सगळं नाकारलं होतं. आपण उलट करून एकविसाव्या शतकातही ते सगळं पाहतो. आपण कुणाच्या क्रियाकर्माला जाऊन आलो तर थेट आंघोळीला जातो. आपण तिसरं केलं की लिंगायतमध्ये ओम टू टोंब म्हणजे गाजा गर्भापासून गाभाऱ्यापर्यंत. मी जेव्हा बाळ होतो माझ्या आईच्या गर्भाला लिंग बांधलं होतं, त्या माझ्या आजीला माहीत नव्हतं हे पोरगा आहे की पोरगी आहे, हे माहीत नव्हतं तिला. तिनं माझ्या आईच्या गर्भाला बांध लिंग बांधलं होतं. नंतर माझी आई डिलिव्हरी झाली, मी जन्मलो, मग ते पाळण्याला लिंग बांधलं, नंतर कुणीतरी नाव ठेवलं, नंतर माझी इष्टलिंग दीक्षा झाली आणि त्या इष्टलिंग दीक्षेनंतर माझ्या हातात ते लिंग आलं. आणि मी जेव्हा मरेन त्यावेळी पुन्हा मला त्या इष्टलिंग अवस्थेमध्ये ठेवतील, ते माझ्या गळ्यातले इष्टलिंग तिथं ठेवतील आणि माझ्यावरती माती संस्कार होईल, नंतर कुणीतरी वरती आरती म्हणेल. हा सगळा जो पैसा आहे गर्भापासून गाभाऱ्यापर्यंतचा, इंग्रजीमध्ये त्याचं वर्ब असं आहे फ्रॉम ओम टू टोम्ब. ख्रिश्चन ज्याला पुरतात त्याला टोम्ब म्हणतात, ओम्ब म्हणजे आईचं गर्भाशय. फ्रॉम ओम टू टोम्ब आपण सगळे समान आहोत. व्यवस्थेने मात्र पुन्हा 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 सांगितलं ह्यांना घेत. माझ्या घरी माझी समृद्धी जेव्हा जन्मली होती, जसं मी सारखं मॅडम समोर सांगत असतो, माझी आजी खूप नाराज झाली होती. माझ्या थोरल्या भावाचं पहिलंच बाळ होतं ते, मुलगी झाली होती आणि माझी आजी एकदम डिस्टर्ब झाली होती. तिला पाच मुली होत्या, तिला खूप वाईट वाटलं तिला. आज ती मुलगी एम डी करते. ह्या सगळ्या गोष्टी आल्या कुठून? या सगळ्या गोष्टी तुम्हाला ज्या ज्या परंपरेनं आल्या, आपण आपल्या आत्याकडून म्हणजे कुलाचार वगैरे जे आपण म्हणतो ते त्या सासूकडून शिकवले जातात, आईकडून शिकवले जातात, त्या वारशा वारशातून येतं. म्हणून घरात पूजा असताना जर तिला पिरियड्स आले, तिला ते गिल्ट फील होतं, तिला वाटतं काहीतरी पाप घडलं, काहीतरी अनर्थ घडलं, आपण पटकन आपल्या सासूला किंवा आपल्या आईला सांगितलंच पाहिजे, तो स्वामीला सांगेल, पूजा दोन दिवस पुढे ढकलेल. हा सगळा पाखंड आहे. शरणांनी हे नाकारलं होतं. महात्मा बसवांना सांगतात की कुल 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 काय सांगता रे, कुल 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 काय सांगता तुम्ही, कशा कुठल्या कुलातून जन्मले होते, मार्कंडेय कुठल्या कुलातून जन्मले होते, कुठल्या ठराविक कुलातून जन्मल्यावर श्रेष्ठ ठरतो, हे सगळं खोटं आहे. पहा.
Audio Jungle.